बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नगरपालिकेच्या कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या तीन दिवसांपासून काम बंद आंदोलन पुकारलंय. याचा परिणाम शहरातील स्वच्छतेच्या कामावर दिसून येत आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन कायम राहणार असल्याची भूमिका कंत्राटी कामगारांनी घेतली आहे. पाहूयात. यामध्ये साडेबारा टक्के प्रमाणे चार महिन्याच्या पगारातील फरक, वाहन चालक यांच्या ई पी एफ तसंच नवीन नियमाप्रमाणे पगाराची रक्कम देण्यात यावी अशा अनेक मागण्या त्यांनी प्रशासनासमोर ठेवल्या आहेत. सावंतवाडी नगरपालिकेचे तब्बल सत्तरहून अधिक कंत्राटी सफाई कर्मचारी शनिवारपासून काम बंद आंदोलनात उतरले आहेत. एकूणच सद्यस्थितीत पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांमार्फत शहरातील स्वच्छता कशीबशी सुरू आहे. कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे स्वच्छतेचा बोजवारा उडाला आहे. लवकरात लवकर कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मार्ग काढण्यात येईल असं प्रशासनाचं म्हणणं आहे. तरी सुद्धा सफाई कर्मचारी जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहील या भूमिकेवरती ठाम आहे.
नमस्कार, मी अमोल भरत पेंडुलकर, अ, सावंतवाडी नगर परिषद घनकचरा वर्गीकरण डेपोमध्ये मी कामाला कर कामाला आहे आणि हे माझे सर्व सहकारी. गेल्या चार वर्षात अ, पगारवाढ झालेली नाही या विषयावरून आम्ही काम बंद ठेवलेलं आहे. अ, पगार ठरवताना पहिल्यांदा बारा हजार ठरवला, त्याच्यानंतर नऊ हजार देण्यात आला आणि त्याच्यानंतर एक दोन वर्षानंतर एक हजार रुपये वाढवण्यात आला फक्त पेमेंट, आणि त्याच्यानंतर पेमेंट वाढवलेलाच नाही अजूनपर्यंत. अ, त्याच्यानंतर काही लोकांचा पी एफ भरला गेला नाही. आता नवीन जे अ, एक एक वर्ष झाले, एक दीड वर्ष झाले, त्यांचा पी एफ सात आठ सात आठ महिन्यांचा किंवा चार पाच चार पाच महिन्यांचा काही लोकांचा बाकी आहे, तो भरलेला नाही. तसेच अ, आम्हाला hand gloves hand gloves nose mask, boot वगैरे हे काही प्रॉपर भेटत नाही. आणि त्यांना विचारलं तर अ, म्हणजे सुपरवायझरला वगैरे विचारलं तर ते बोलतात करायचं असेल तर करा, नाही तर तुम्ही जाऊ शकता. किंवा आम्ही कुठच्याच गोष्टीवर अ, हे केलं, अ, प्रश्न केला की आम्हाला एवढं एवढं पेमेंट आहे, तुम्ही एवढं का देत नाही, तर ते म सांगतात तुम्हाला ज- आम्हाला एवढं परवडत नाही, तुम्हाला द्यायचं करायचं असेल तर करा, नाही तर तुम्ही जाऊ शकता, असं उत्तर देण्यात येतं.
महिन्याचं पेमेंट
महिन्याचा पेमेंट आमचा दोन दोन महिने पेमेंट होल्डवर ठेवण्यात येतो आणि अ, एक मै एक ते दोन महिन्याचं पेमेंट पेंडिंग राहतो. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की बंद ठेवायचं.
सावंतवाडी नगर परिषदचे कंत्राटी कामगार आज आमचा पी एफची अर्धवट रक्कम दिलेली आहे, अर्धवट दि देऊ नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही हे सगळं अन- बंद म्हणून काम हे केलेलं आहे. त्यांच्या आम्ही वेळोवेळ कागदपत्रे आम्ही त्यांना दिलेले असत कागद, तरी त्यांच्यानी आमचा विचार केलो नाही, कधीच नाही की हँड ग्लोव्ह, बूट, मास्क कामगारांचा त्यांच्यानी कधीच बरा बघू नाही. आणि ज्यावेळी आम्ही बंद केला आहे त्यावेळी त्यांना झळ पोचली की त्यांच्यानी काम बंद केला की आता सणवार येतात, कमिटी येतात, त्याच्यासाठी आपण हे सगळं काम बंद केला असं त्यांचं त्यांचे आणि दिलेल्या पुढाऱ्यांका ते उलट सुलट सांगून सगळं हे काम करतात की आम्ही असं केला तसं, त्यांका आम्ही चेक दे होतो, ते कसले चेक दे होते, काय दे होते हे त्यांच्यानी काहीच सांगू नये आम्ही. त्यामुळे आम्ही हे काम बंद केला. जोपर्यंत आमचे मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करतो नाही.
आता तुमचा पीएफ किती वर्षाचा पीएफ द्यायचा आहे?
साडे साडेतीन वर्षाचा पी एफ द्यायचा आहे आम्ही.
साडेतीन वर्षाचा पीएफ आणि तो तुमच्या अकाउंटवर पीएफ जमा झाला पाहिजे.
हो, फक्त फक्त पाच पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार एवढीच रक्कम जमा केलेली आहे.
आता एकूण तुम्ही किती कामगार आहात?
आणि नाही म्हटलं तरी आम्ही सगळे साठ सत्तर तरी काम करत आहोत.
साठ सत्तर कामगार. एकाचा पीएफ रक्कम किती आहे एका कामगाराची?
साधा साधारण लाखाच्या आसपास असेल.
म्हणजे एक लाखाची एकाची, म्हणजे साठ कामगार म्हणजे साठ लाख रुपये तुमचे साडेतीन वर्षापर्यंत पीएफ दिला नाही.
होय होय, लाख रुपये आले. होय, दिला नाही.
तुमचा कॉन्ट्रॅक्टर कोण होता त्यावेळी?
संजय वरेकर म्हणून होता.
संजय बरेकर होता. आता नगरपालिकेचं म्हणणं काय आहे यावर?
त्यावर म्हणजे काय, तुमचा आम्ही पी एफ घातलेला आहे, पण तो काही थोड्या जणांचा घातला, थोड्या जणांचा घातलेला नाही, वाहन चालकांचा घातलेला नाही आहे पी एफ. आणि आमची जो उर्वरित रक्कम राहिलेली आहे पगारातली ती पण आमची दिलेली नाही. आता आमचे दोन कर्मचारी स- सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत ह्या ह्याच कारणामुळे की ह्यांच्यानी आमची अजिबात दखल घेतलेली नाही आहे. त्याच्यासाठी ही दखल घेणे गरजेचं आहे. नाही जोपर्यंत आमचं पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मागे येणार नाही. लोक आम्ही सगळे घाण काम करतायत. पुऱ्या सावंतवाडी शहरातली घाण उचलून काम करत असतानाही यांच्यानी आमचा पी एफ अर्धवट देऊन आमची रक्कम मागे ठेवलेली आहे. हे याच्याचं याचं कारण काय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.